काही तासावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोहोळ पोलिसांनी गणेशोत्सव निर्भय वातावरणात पार पडावा यासाठी गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी शहराच्या मुख्य रस्त्यावरून पथसंचालन करण्यात आलं. न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये साठ जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे, तर तीस गणेश मंडळांना नोटिसा दिल्याची माहिती मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार यांनी राऊत यांनी दिली आहे. पथसंचालनामुळे गुन्हेगारांची धडकी भरली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी गणरायाचं आगमन होत आहे. नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी नो डीजे नो डॉल्बी ही संकल्पना राबविण्याचे जिल्ह्यातील सर्वच गणेश मंडळांना आवाहन केलं आहे, अन्यथा कारवाई अटळ आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देव देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राऊत यांनी गणेश मंडळाच्या बारा बैठका घेऊन मंडळाचे प्रबोधन करून गणेशोत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केलं आहे.